श्री गणेशाय नमः. तर आजच्या क्लासमध्ये आपण बघणार आहोत नवीन डिझाईन कशा पद्धतीने तयार करायच्या. तर तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे. सुरुवातीला राईट हँड साईडला मी एक सी शेप काढून त्या आतमध्ये पिकॉकमध्ये त्याला ट्रान्सफर केलेला आहे. स्कॅलप, हम्स, चेन ह्या विविध प्रकारे ओळखल्या जाणाऱ्या डिझाईन्स मी म्हणजे स्कॅलप दोन लेअर इथे ॲड केलेले आहेत. एम आणि डब्ल्यू पेटलची बॉर्डर लाईन किंवा काही लोक डिवायडर म्हणून देखील ओळखतात. तर सुरुवातीला आपण जसं फ्लावर ड्रॉ करतो, फ्लावरमध्ये तुम्ही स्कॅलप घेता, सॉरी स्पायरल घेता, तिथेच त्या स्पायरलच्या ऐवजी मी इथे एक टायनी पिकॉक घेतलेला आहे. त्याला स्कॅलप ड्रॉ केलेली आहे, पेटल्स ड्रॉ केलेले आहेत आणि बोल्ड करून पुन्हा स्कॅलप ड्रॉ करून सेकंड वन बॉर्डर लाईन इथे डिवायडर लाईन जी की लीफ ही मी इकडे ड्रॉ केलेली आहे. अशा छोट्या छोट्या गोष्टी मिळून तुमची डिझाईन तयार होत असते. आता डिझाईन तयार करताना बेस काय वापरायचा, तर बेस तुम्ही जसं आपण फ्लोरल डिझाईन्समध्ये बघितलं की बेस तुम्ही स्पायरल वापरू शकता, एम्प्टी स्पायरल वापरू शकता, पिकॉक वापरू शकता किंवा एखादा फ्लावरपासूनच तुम्ही स्टार्ट करू शकता तुमच्या डिझाईन्स बनवण्यासाठी. तर दोन वरती तुम्ही बघाल तर दोन बॉर्डर लाईन आणि त्यानंतर मी आता हे छोटे छोटे फ्लोरल्स ड्रॉ करत आहेत. तुम्ही हा चौकोनामध्ये जर बघितलं तर तुम्हाला समजेल की मी दोन बॉर्डर लाईन आणि तिसरी डिझाईन जी आता मी ड्रॉ करते ती म्हणजे फिलिंग एलिमेंटमध्ये काउंट होईल, because of ती वारंवार काढली जाते आणि उरलेला स्पेस भरण्यासाठी मी ह्या डिझाईन्सचा वापर करणार आहे. सो आपण पहिल्या डिझाईनमधून शिकलो की एक बेस तयार करायचा आहे, त्यानंतर बॉर्डर लाईन क्रिएट करायची आहे. मग ती एक्स वाय झेड कोणतीही असू देत, तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. बॉर्डर लाईन तयार झाल्यानंतर तुम्हाला फिलिंग एलिमेंट इथे ड्रॉ करायचे आहेत. आता फिलिंग एलिमेंटच ड्रॉ केले पाहिजेत का, म्हणजे जसं मी फ्लावर हा वारंवार काढते असं नाही आहे, तर तुम्ही चेक्स डिझाईन इकडे काढू शकता, त्यानंतर कटवर्क डिझाईन देखील काढू शकता. म्हणजे जो मेहंदीमधला जो बेस आहे की काय तीन गोष्टींनी पूर्ण मेहंदी ही डिझाईन केली जाते, तर फिलिंग एलिमेंट, ग्रेड असतात आणि त्याच्यामध्ये असतात कटवर्क, बॉर्डर लाईन.
तर या तीन ते चार गोष्टींनीच तुमची डिझाईन तयार होत असते. डिझाईन अनेक अनेक आहेत, पण तुम्हाला त्या क्रिएट करता आल्या पाहिजेत. अशा पद्धतीने आपली पहिली डिझाईन ही रेडी झालेली आहे. जरी तुम्हाला काही येत नसेल, काही कळत नसेल, तरीही तुम्ही ॲज it is ह्या डिझाईन्स आणि माझे क्लासेस फॉलो करा, जेणेकरून तुम्ही ह्या चाळीस दिवसामध्ये तुम्ही खूप छान आणि सुंदर अशी मेहंदी काढायला शिकाल. आता तुम्ही म्हणाल की याचा उपयोग कुठे होतो, ते सुद्धा मी स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. आता जसं की मी दुसऱ्या बॉक्समध्ये एक स्पायरल काढून त्यानंतर त्याचं ट्रान्सफॉर्मेशन मिनी फ्लॉवरलमध्ये केलेलं आहे आणि सेम जी लास्ट वन डिझाईन होती आपली ती इथे मी रिपीट केलेली आहे, मीन्स एक फ्लोरल. आता या फ्लोरलपासून कसं काय डिझाईन्स तयार करायचं ते बघा. आता फुलं आली की फुलांमध्ये असतात पानं, मग ती पानं तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे डिझाईन करू शकता. मग ती गल्फमध्ये ड्रॉ करू शकता, शेडिंगमध्ये ड्रॉ करू शकता किंवा फक्त आराखडे काढून सोडून देऊ शकता. तर आता फूल आणि एक पान. आता सिम्पल फूल आलं की एक पान तुम्ही तयार करा, झाली तुमची एक डिझाईन, जास्त विचार करण्याची गरज नाही. त्यानंतर एक कवर लाईन द्या. कवर लाईननंतर मी इथे फॅन्स ड्रॉ केलेले आहेत. आता तुम्ही म्हणाल ही आयडिया कुठून घेतली, तर जेव्हा आपण अरेबिक डिझाईन ड्रॉ करतो तेव्हा अरेबिक डिझाईनमध्ये फ्लॉरल आणि लीफ प्लस हे फॅन्स जे आत्ता मी ड्रॉ केलेले आहेत ते असतातच. त्यानंतर आता याला फ्लोरलचा आपण लुकआउट देतो आहे, त्यामुळे मी इथे अगेन लीफची बॉर्डर लाईन डिझाईन केलेली आहे. अशा या सगळ्या गोष्टी एकमेकाशी इंटरकनेक्टेड असतात. त्यानंतर उरलेल्या लेअरला पुन्हा मी स्कॅलप काढून एखादा शेप तुम्हाला एक्स वाय झेड घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये पण तुम्ही फिलिंग एलिमेंट टाकू शकता किंवा उरलेला पूर्ण स्पेसमध्ये जरी तुम्ही फिलिंग एलिमेंट ड्रॉ केलं असतं, जसं की हा स्पायरल, तरी अत्यंत सुंदर अशी डिझाईन तुमची तयार झालेली असेल. आता सेकंड पहिला जो होता तो पूर्ण ट्रेडिशनलमध्ये जात होता. दुसरी ही हा जो बॉक्स आहे तो जाणार आहे आपला फ्लोरलमध्ये, फ्लोरल डिझाईन्समध्ये म्हणू शकता, कारण की याच्यामध्ये सर्व गोष्टी या फ्लोरलशी रिलेटेड आहेत आणि जर तुम्ही फ्लोरल अरेबिक बघितली तर त्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी येतात. टायनी पिकॉक घेऊन त्याला बॉर्डर लाईन दिलेली आहे. आता असं स्पेस आहे की तिथे आपण काय करू शकतो. इथे सुरुवात कुठून करायची, तर सुरुवातीला मी टेन्शन न घेता एक टायनी पिकॉक ड्रॉ करा आणि एक छोटंसं लीफ काढून सोडून द्या, कारण की जर तुम्ही फ्लोरल बंच बघितला तर त्याच्यामध्ये कस्टमायझेशन तुम्ही कराल त्या पद्धतीने ते केलं जातं, बट ते करताना लाईट आणि डार्कचं कॉम्बिनेशन तिथे तुम्हाला मेंटेन करायचं आहे आणि कोणतीही गोष्ट एकमेकामध्ये मिसळणार नाही ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तर पहिल्या ट्रेडिशनमध्ये गेला आपला पूर्ण की डिझाईन कशी तयार करायची आणि दुसरं होतं की फ्लोरल डिझाईन्स कशा तयार करायच्या. आता थर्ड वन अगेन मी तुम्हाला ट्रेडिशनशी रिलेटेडच हा बॉक्स आपण फिल करत आहोत. सेम स्पायरल आणि एक बॉर्डर लाईनसोबत मी हा फ्लोरल डन केला. बट इकडे ह्या ज्या कवर लाईन घेतल्या ह्या कवर लाईनमध्ये तुम्ही काहीतरी मॉडिफिकेशन करू शकता. तर त्याच्यामध्ये मी फक्त गल्फ लाईन तिथे ॲड केलेल्या आहेत. नेकलेसचा शेप तो मी तिथे ॲड केलेला आहे. चारी बाजूनी स्पायरल ड्रॉ करा किंवा जर तुम्हाला इथे वाटत असेल पुन्हा एक कवर लाईन मला ड्रॉ करायची आहे तर तुम्ही करू शकता. आता उरलेल्या पूर्ण भागात तुम्ही एकच डिझाईन टाकू शकता किंवा त्याचे पार्ट्स करून तुम्ही, जसं की हातावरती मेहंदी काढताना आपण पार्ट्स करून घेतो, सेक्शन्स करून घेतो, असे सेक्शन्स करून देखील एकेका सेक्शनमध्ये एक एक डिझाईन टाकू शकता. आता डिझाईन्स तुम्ही परत क्वेश्चन असेल तर डिझाईन्स काय टाकायचे, तर मी सांगेन की मेहंदीचा आत्मा म्हणजे कटवर्क, ग्रीड आणि फिलिंग एलिमेंट आणि plus border line. Border line हे डिवाईड करण्यासाठी असतं किंवा डिवायडर लाईन ह्या डिवाईड्स करण्यासाठी असतात कोणत्याही दोन गोष्टींना. तर ह्या गोष्टी टाकूनच तुम्ही तुमच्या डिझाईन्स तयार करायच्या असतात. नाही काही आलं तर सेम ॲज it is करा, चाळीस दिवस फॉलो करा. नक्कीच डिझाईन्स कशा तयार करायच्या आणि डिझाईन्स नवनवीन डिझाईन्स तुम्हाला शिकायला मिळा मिळणार आहे. सो स्टे ट्यून आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much for watching this video. आणि ह्या पद्धतीने तुम्हीसुद्धा तुमच्या डिझाईन्स तयार करा आणि खूप सुंदर अशा पद्धतीने घरबसल्या तुम्ही मेहंदी शिकू शकता आणि तुम्ही ह्या फील्डमध्ये करिअर बनवू शकता. आता थोडेसे जे स्पायरल आपण बनवलेले त्याच्या आउटर लाईन मी डार्क करते because of आपल्याला डार्क कलर आला पाहिजे. Thank you so much.